पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर राज्यभरातून विवाहितेचा सासरहून झालेला छळ आणि त्यातून आत्महत्येच्या धक्कादायक घटना समोर आल्या आहेत. या घटना ताज्या असतानाच नाशिकच्या चांदवड तालुक्यातील बहादुरीतील पस्तीस वर्षीय विवाहित तरुणीनं सासरच्या छळाला कंटाळून विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. महिलेच्या आत्महत्येनंतर संतप्त नातेवाईकांनी मृत महिलेचा अंत्यविधी सासरच्या अंगणातच केला असून तिच्या दहा वर्षाच्या मुलानं तिच्या चितेला अग्नी दिलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून महिलेच्या आत्महत्येप्रकरणी पतीसह तीन जणांवर गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात तिच्या पतीसह सासू सासऱ्यांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याणी हिचा विवाह दोन हजार चौदा साली संतोष शिरसाट याच्यासोबत झाला होता. लग्नानंतर काही काळ सर्व सुरळीत होतं, मात्र पुढे वेळोवेळी सासरच्या मंडळींकडून तिला त्रास दिला जात असल्याचं तिच्या नातेवाईकांनी सांगितलंय. तिच्या पतीनं आणि सासरच्यांनी तिला वारंवार मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. याच छळाला कंटाळून शनिवारी कल्याणीनं घराशेजारील विहिरीत उडी घेत आपलं आयुष्य संपवलंय. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार दाखल करून पती संतोष शिरसाट, सासू आणि सासऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस अधिक तपास करतायत.